नमस्कार सर, मी बाळासाहेब सोनजी चौधरी, खामनी, तहसील जिल्हा बुरहानपूर, मध्य प्रदेश. मी कृषी Vikas hi-tech Nursery इथे आज प्रदर्शनाला व्हिजिट दिली. यामध्ये मला फार चांगल्या पद्धतीचे विजय आणि विराट टरबूजची, त्यात मिरचीची, त्यात बरीच अशी फळं आणि फुलांची माहिती या कृषी Vikas hi-tech नर्सरीतून मला मिळालेली आहे. तर या ठिकाणी सर्वात जास्त यावर्षी विराट या व्हरायटीचं आम्ही शेतकऱ्यांना यांचा सेल दिलेला आहे. कारण विराट हे एक असं टरबूजचं वाण आहे की जेणेकरून शेतकऱ्यालाही चांगला व्यापाऱ्याच्या माध्यमातून चांगला रेट मिळतो आणि उत्पादनातही ते चांगलं आहे. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी विराटची लागवड करायची असते उन्हाळ्यामध्ये. त्यात विजय जे वाण आहे, हे विजय आम्ही पावसाळी आणि हिवाळी या दिवसांमध्ये देत असतो. याचंही चांगल्या पद्धतीचं व्यापाऱ्यांमध्ये मागणी असते आणि उत्पादनही फार चांगल्या प्रकारे येतं. आमची इच्छा आहे की आम्ही ज्या पद्धतीने सर्वां शेतकऱ्यांचा उत्पादनामध्ये त्यांचा फायदा असतो, आपण सर्व शेतकरी या विजय आणि विराटचा फायदा घ्यावा, ही कृषी विकास प्रदर्शनीच्या माध्यमातून हा उद्देश आहे. धन्यवाद साहेब.